पुढील सांख्यिकीय माहितीच्या आधारे स्तंभालेख तयार करा व त्याखालील प्रश्नांचे उत्तरे लिहा. 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. सरासरी आयुर्मान भारताचं दिलेलं आहे. खाल वर्ष आणि सरासरी आयुर्मान. वर्ष 1980 सरासरी आयुर्मान 54, 1990 58, 2000 63, 2010 वर्षी 67 वर्ष, 2016 साली 68 इतकं सरासरी आयुर्मान आहे. आता यावर आधारित आपल्याला स्तंभालेख काढायचा आहे. तसेच खाली दिलेले 3 प्रश्न आहेत. त्यामधला पहिला प्रश्न आहे, 1990मध्ये सरासरी आयुर्मान किती आहे? नंबर 2, दुसरा प्रश्न आहे, कोणत्या 2 दशकात सरासरी आयुर्मानात समान वाढ झाली आहे? आणि नंबर 3, 1990 ते 2016 या काळात सरासरी आयुर्मान कितीने वाढ झाली? अशा या प्रश्नांची उत्तरं आपण ग्राफ काढल्याच्या नंतर पाहणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, आलेख काढत असताना सुरुवातीला आपल्याला आकडेवारीवरून स्केल घ्यावा लागतो. आपल्या आकडेवारीमध्ये कमीत कमी 54 आणि जास्तीत जास्त 68 इतकी संख्या आहे. त्यामुळे आपण इथं प्रमाण घेत असताना 1 सेंटीमीटर बरोबर आपल्याला या ठिकाणी आयुर्मान दिलेलं आहे, ते आपण 10 वर्ष किंवा 10 इतकं घेऊया आणि इथं त्याला लिहूया सरासरी आयुर्मान. सरासरी आयुर्मान. आता यानंतर आपण एक्स आणि वाय हे दोन अक्ष या ठिकाणी आखून घेऊया. वाय अक्ष इथून आपण असा या ठिकाणी काढलेला आहे आणि आता एक्स अक्ष या ठिकाणी आपण अशा रीतीने या ठिकाणी काढूया. याला आपण नाव देऊया. या ठिकाणी हा क्ष अक्ष इंग्रजीमधून जर नाव याचं जर असेल तर आपल्याला इथं यक्स असं घेता येईल आणि वाय जो इथं अक्ष आहे इथे याला ए मराठीमध्ये किंवा इंग्रजीमधून वाय असं घेता येईल आणि त्यानुसार आपल्याला आकृती वाचन करताना हा भाग आपल्याला उपयोगी पडणार आहे. आता त्यानंतर आपण आकडेवारीकडे लक्ष देऊया. आपण प्रमाण किती घेतलेलं आहे या ठिकाणी 1 सेंटीमीटर बरोबर 10 इतकं सरासरी आयुर्मान घेतलेलं आहे आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक सेंटीमीटरला इथे सुरुवातीला 0, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला 10 इथं असं घेता येईल. ठिकाणी स्तंभाने जोडलेला आहे. तसंच इथं वेगवेगळी या ठिकाणी अशी डिझाईन पण आपण करू शकतो. मी या ठिकाणी केलेली आहे. इथे 68% 68 एवढं आयुर्मान, 67, 63, 58 आणि 54 असं आयुर्मान या ठिकाणी आपल्याला दिसते. आता मित्रांनो बघा, या ग्राफमध्ये आपण परिपूर्ण असा ग्राफ या ठिकाणी तयार केला. सुरुवातीला आपण ज्यावेळेस अशा पद्धतीनं एक ग्राफ काढतो त्यावेळेस सुरुवातीला पेपर तपासणारा म्हणजे एक्झामिनर असतो, तो पहिल्यांदा तुमचं स्केल किती घेतलेला आहे तो पाहतो. हा स्केल आपण 1 सेमी बरोबर 10 एवढं आयुर्मान घेतलेलं आहे आणि तिथं लिहिलेलं आहे की सरासरी आयुर्मान. आणि मग इथं 1 सेमी बरोबर 10 घेतल्यामुळे आपण काय केलं, या ठिकाणी इथे 0 आणि या 10च्या मध्ये जो 1 सेंटीमीटरचा अंतर आहे इथे आपल्याला त्याच पटीनं लिहावं लागेल. म्हणजे 10च्याच पटीमध्ये आपल्याला या वाय अक्षावर आयुर्मान लिहावं लागेल. इथे टक्केवारी असेल तर टक्केवारी याच 10 पटीनं लिहिता येईल, संख्या असेल तर 10च पटीनं लिहिता येईल, कारण आपण 1 सेमी बरोबर 10 सेमी 10 इथं घेतलेलं आहे. म्हणून 0, त्याच्यानंतर 10, 20, 30, 40, 50, 60 असं आपल्याला 10च्या पटीमध्येच आपल्याला प्रमाण घ्यावं लागेल. काही विद्यार्थी या ठिकाणी चूक करतात. काही जण डायरेक्ट 10 हा अंक आहे तो इथेच लिहितात, काही जण इथं 10 लिहितात आणि इकडे पुन्हा वेगळं लिहितात, म्हणजे 10च्या पटीत घेण्याऐवजी 20, 25 असं काहीतरी वेगळंच घेतात. आणि असं जर असेल तर इथे आपला ग्राफ पूर्णपणे चुकलेला असतो आणि म्हणून आपल्याला इथे 3 पैकी 3 मार्क्स भेटत नाहीत. एक्झामिनर सुरुवातीला तुमचं प्रमाण बघेल, त्या प्रमाणानुसार इथे ग्राफवर इथं अंतर प्रमाण घेतलेलं आहे की नाही ते पाहिल. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला इथं काय लिहिलेलं आहे, म्हणजे सरासरी आयुर्मान हे लिहिलेलं आहे का ते पण पाहिलं जाईल. त्याच्यानंतर खाली वर्ष लिहिलेले आहेत, ते वर्ष आपल्याला इथं बघितले जातील आणि खाली वर्ष म्हणून लिहिलेलं आहे का हे पण चेक केलं जाईल. आणि ह्या 2-3 बाबी बघितल्यानंतर म्हणजे यालाच इथे जवळपास 1 मार्क मिळून जातो. आणि नंतर मग दिलेल्या प्रमाणानुसार खऱ्या अर्थानं इथं 54 घेतलेलं आहे का
ते पाहिलं जाईल. त्याच्यानंतर 54 नंतर 58 आहे का बघितलं जाईल, 63 आहे का पाहिलं जाईल, 67 आहे का पाहिलं जाईल, 68 आहे का पाहिलं जाईल. म्हणजे इथे 60च्या वर 8 रेषा म्हणजे 68. इथे आपण 60च्या वर 7 रेषा घेतलेल्या आहेत. बघा, तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी मोजा, हा 65, 60च्या वर 61, 62, 63, 64, 65, 66 आणि 67ची रेषा आहे. म्हणजे हे प्रमाण बरोबर आहे. मग याला लगेच इथं तर एक्झामिनर काय करेल, राईट करेल, इथं राईट करेल, इथं बरोबर आहे, 3 रेषा आहेत, 63 राईट होईल, हे राईट होईल, हे राईट होईल. हे सगळ्या बाबी बघितल्यानंतर एक्झामिनर बरोबर आपल्याला या ठिकाणी 3 पैकी 3 मार्क्स आपल्याला इथं देऊ शकतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अशा रीतीने आपल्याला हा सुंदर असा ग्राफ आपल्याला या ठिकाणी परीक्षेमध्ये काढावा लागतो, जेणेकरून आपल्याला या पूर्ण मार्क 3 पैकी 3 इथे मिळू शकतात.